अखिल भारतीय जैन अल्पसंख्याक महासंघाचे अध्यक्ष ललित गांधी यांच्या हस्ते मिरज तालुक्यातील समडोळी या गावचे सामाजिक कार्यकर्ते व काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी देशभूषण पाटील यांची अखिल भारतीय जैन अल्पसंख्याक महासंघाच्या महाराष्ट्र राज्याच्या उपाध्यक्षपदी निवडीचे पत्र देण्यात आले. सांगली जिल्हा काँग्रेस कमिटीमध्ये प्रवक्ते संतोष पाटील यांच्या हस्ते श्री शाल, श्रीफळ व पुष्पगुच्छ देऊन काँग्रेस कमिटीत सत्कार करण्यात आला. यावेळी प्रवक्ते संतोष पाटील म्हणाले की गेल्या अनेक वर्षापासून देशभूषण पाटील हे काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून व जैन समाजाच्या अल्पसंख्याक विभागातून काँग्रेस पक्षाची ध्येयधोरणे व योजना माहिती तळागाळापर्यंत पोहोचवण्याचं काम करतात. त्याची दखल राष्ट्रीय जैन अल्पसंख्याक आयोगाने घेतल्याबद्दल मी अखिल भारतीय जैन समाजाचे राष्ट्रीय अध्यक्ष ललित गांधी यांचा आभारी आहे आणि भविष्यकाळात याचं संधीचं सोनं देशभूषण पाटील करतील अशा शुभेच्छा देण्यात आल्या. यावेळी समडोळी गावचे तंटामुक्त अध्यक्ष पैलवान बापूसो सूर्यवंशी, हनुमंत यादव, चेतन पाटील, दत्तात्रय पाटील, अनमोल पाटील, प्रथमेश शेटे, खुदबुद्दीन मुजावर, एम के कोळेकर व अनेक जण उपस्थित होते.
आज आम्ही काँग्रेस कमिटीमध्ये आमचे मित्र सहकारी की ज्यांनी लहानपणापासून जेव्हा त्यांना म्हणजे कळत असेल तेव्हापासून ते काँग्रेस पक्षाचे काम करणारे आणि समडोळे गावातील गोरगरीब जनतेचे कामे असतील किंवा त्यांनी ज्या समाजाचे म्हणजे ते जैन समाजाचे आहेत, आता त्यांना राष्ट्रीय जैन आयोगाच्या वतीने महाराष्ट्र प्रदेशचे उपाध्यक्ष केलेले आहेत. असे
ललित गांधी.
ललित सन्माननीय ललित गांधी यांच्या हस्ते त्यांना महाराष्ट्र प्रदेशचे उपाध्यक्ष पद मिळालेलं आहे. असे आमचे सहकार्य मित्र व आम्हाला कायम मदत करणारे आणि त्यांचा स्वभाव हा कायम लोकांना एक कुठल्याही अडचणीत येऊ दे, भले त्यांच्याकडे पैसे नसतील, परंतु त्यांना त्या पद्धतीने त्याच्यात येणारे सोल्युशन, त्याच्यात येणारे माहिती आणि काँग्रेस कमिटीमध्ये बसवून कायम काँग्रेस पक्षाच्या योजना, जैन समाजाच्या योजना सर्व पक्षातील किंवा सर्व समाजातील लोकांना सांगून आतापर्यंत ज्यांनी काम केलं ते आमचे सहकारी मित्र आणि समडोळे गावाचे एक धडाडीचे कार्यकर्ते माननीय देशभूषण पाटील साहेब यांची आज निवड झाल्याबद्दल आम्ही काँग्रेस कमिटीच्या वतीने त्यांना शाल श्रीफळ गुच्छ देऊन या ठिकाणी सत्कार केलेला आहे. भविष्य काळामध्ये त्यांची कुठे ना कुठं मला वाटत होतं की त्यांच्या कामावर ना त्यांचं कुठंतरी कधीतरी कोणतरी त्यांचं गुणगान गातील, त्याच पद्धतीने आज त्यांना जैन समाज राष्ट्रीय जैन समाजाच्या वतीने जे पद दिले त्या पद दिलेल्या सन्माननीय ललित गांधी यांचा मी आभार मानतो की काम करणाऱ्या, कष्ट करणाऱ्या या व्यक्तींना आज पद देऊन त्यांचा गौरव केलेला आहे. त्याबद्दल आम्ही काँग्रेस कमिटीच्या वतीने आणि समडोळे गावचे आमचे तंटामुक्तचे अध्यक्ष माननीय बापूजी सूर्यवंशी यांच्या समवेत आम्ही त्यांचा आज या ठिकाणी सत्कार केलेला आहे. त्यामुळे त्यांना भविष्यात त्यांना चांगलं अजूनही मोठं पद मिळू दे आणि त्या दिलेल्या कामातून संधीचं सोनं करावं अशी या ठिकाणी विनंती करतो, थांबतो. धन्यवाद.